माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील एक वीस वर्षीय तरुण नीरा नदीमध्ये आंघोळ करताना वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. पोलीस व बचाव पथक शोध घेत असून उशिरापर्यंत त्याचा तपास लागला नव्हता. सराटी तालुका इंदापूर येथे संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे मुक्काम असताना मंगळवारी सकाळी नीरा स्नान करून सोहळा पुढे अकलूजकडे मार्गस्थ होतो. या सोहळ्यातील रथामागील बारा क्रमांकाच्या हातगावकर दिंडीमधील आकाश उर्फ गोविंद नामदेव फोके, वय वर्षे वीस, राहणार झिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना हा सकाळी सव्वा सहा वाजता नीरा नदीमध्ये स्नान करत असताना पाय घसरून पडला व वाहून जाऊ लागला. हे जवळच आंघोळ करत असलेल्या राहुल ठोंबरे यांनी पाहिले असता त्याने फास पकडून तसेच कडेस आणण्याचा देखील त्याला प्रयत्न केला. मात्र नदीच्या प्रवाहाच्या वेगात तो हातातून निसटला व पुढे वाहून गेल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तो पालखी सोहळ्यातील एकवीस वर्ष तरुण आंघोळ करताना वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली असताना पोलीस व तिथे बचाव पथक घटनास्थळी आले असून ते त्याचा तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.